महाराष्ट्रात सध्या गावागावाच्या पारावर वडाच्या झाडाखाली चर्चा सुरू आहे शेतकऱ्यांच्या, यावर्षी बियाणं कोणचं पेरायचं, कशी लागवड करायची, पाऊस कसा येणार काय. सोबतच एक चर्चा महत्वाची आहे की यावेळेस सरकारने एक आणखी एक निर्णय घेतलेला आहे की हेक्टरी तीन हेक्टरला मदत मिळायची ती आता दोन हेक्टरवरच केली आहे. म्हणजे जे नुकसान झालं, अतिवृष्टी झाली किंवा काही बोंडअळी आली, आता ही चर्चा प्रत्येक गावात सुरू आहे. आपण सध्या अकोला जिल्ह्यातील चांदूर गावामध्ये आहोत. चांदूर गावातही शेतकरी बसलेले आहेत आणि ही चर्चा सुरू आहे. काय चर्चा सुरू आहे तुमची? सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे
सरकारच्या बद्दल अपेक्षित अशी परिस्थिती होती की शिंदेसारखे, अजितदादासारखे शासनात सहभागी झाले, तोंडाला पानं पुसली. आता तीन हेक्टरची जी मर्यादा होती ती मर्यादा डेट करून त्यांनी दोन हेक्टरवर आणली. आता सोयाबीनला रेट नाही, कापसाला रेट नाही. सरकार पहिले लाडक्या बहिणीले पैसे देते, नंतर नाही म्हणते, जाहीरनाम्यात सांगते आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ, आणि निवडून आल्यावर आता म्हणते आम्ही हे दिलेलेच नाही. हे हे सरकार म्हणजे लबाड राजा राजा झाला. सरकारवर आता भरोसा ठेवायला कोणीही कास्तकार नाही. वर्षभरातून पाच रुपये सोयाबीनला चढ उतार नाही पाहिली. आजही क्रॉप लोनवर शेती होत नाही, मजूर मिळत नाही. अशा कंडिशनमध्ये शेतकऱ्यांना जगाव तरी काय? कोणत्या स्कीम आहेत स शासनाच्या? शासन करून काय? आता असं वाटलं बा तीन लोकांचं अनुभवी लोक सत्तेत आहेत, काहीतरी भलं करील शेतकऱ्याचं. काय भलं करणार आहे? काय आहे? तीन हेक्टर मर्यादा होती, बोंडअळी येते, शेंडअळी येते, आता त्याच्यात दोन हेक्टर करून टाकलं. दोन हेक्टर म्हणजे पाच एकर. ज्याच्या घरी आता पंचवीस एकर शेती आहे त्यानं पाच एकराच्या घुगऱ्या घ्यावं का त्याच्या? काय खायला पाहिजे?
म्हणजे म्हणजे शेतकऱ्यांचा हा निर्णय कसा वाटतो तुम्हाला?
आणि शेतकऱ्यांचा निर्णय हा ना पूर्ण सरकारवर नाराजी आहे, पूर्ण सरकार नाराजी आहे. त्याचप्रमाणे हे सोयाबीनच्या वेळेस गव्हर्नमेंटनं निर्णय घेतला की बा आम्ही खरेदीसाठी मुदतवाढ देऊ, परंतु अजूनही मुदतवाढ येऊनच राहिली. लोक शेतकऱ्यांना सर्व माल घरात ठेवला, परंतु त्या माल तसा.
तसाच डम्पिंग आहे अजून.
नाही, हा सरकारनं जो निर्णय घेतला काका, किती
नाही, हा हा निर्णय एकदम चुकीचा आहे ना, फसवणुकीचा आहे. पहिले पण अडीच एकर म्हणजे दीड एकराला दे, दोन एकराला देत, आता तर काहीच नाही, एकदम कमीच करून टाकलं.
म्हणजे जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांचा तर या या निर्णयानं पूर्ण प्रॉब्लेम झाला आहे.
प्रॉब्लेम म्हणजे चांगलाच झालेला आहे. तुरीले भाव काहीच नाही आहे. सहा हजार रुपये सांगून राहिले कमीत कमी, जास्तीत जास्त साडेसहा हजार रुपये आहे. काय भाव काय परवडणार आहे ते शेती? नाही काही भेटत, रोजदारवाले बी नाहीत भेटत.
बरं, भेटणारं जे अनुदान आहे किंवा नुकसानाचे पैसे आहेत ते वेळेवर भेटतात काय?
नाही भेटत,
नाही नाही
हा,
नाही भेटत वेळेवर.
भेटत ते.
आता मागच्या वर्षीचे पैसे आले का?
नाही आता
नाही आले.
नाही आले नाही अजून,
आले नाही.
हा
नाही आले नाहीत ना. आश्वासन आहे फक्त याचं, नुसतं आश्वासन आहे त्याचं सरकारचं, येतो म्हणून.
हा हा काही
तसं स सरकारची नाराजी याबद्दल आहे की जो हमी भाव दिला त्या हमी भावाची रक्कमही भेटली नाही आपल्याला आणि वाढीव भाव नाही भेटला. त्यानंतर जो भाव आहे आता सध्या स्थिती सोयाबीन चार हजार प्रति क्विंटल आहे आणि बॅगेचे भाव चार हजार तीस किलोचे आहेत. आता घरचं पेरा काय बॅगेचं पेरा असं शेतकऱ्याची.
बरं, आता जो सरकारने एक निर्णय घेतलेला माहिती आहे का तुम्हाला? कोणता निर्णय घेतला?
चौदा टक्के वाढीचं ना.
नाही नाही, ते नुकसान जे तुमचं शेतीतलं नुकसान होतं ते हेक्टरी कितीवर भेटत होतं पहिले?
पहिले दोन हेक्टर, पहिले दोन हेक्टर होतं,
पहिले नाही, पहिले तीन एक
पहिले पहिले तीन हेक्टर होतं, आता दोन हेक्टरवर आणलं.
हं
पण तरी त्यांना जे जे आश्वासन दिलं त्याच्या अजूनही जे आपल्याला मुदत वाढ आहे ते दिलेली नाही, अजून पैसे भेटलेले नाही, फक्त नुसतं आश्वासन आहे.
आश्वासनं देते म्हणते पण पूर्ण करत नाही शेतकरी. आणखी काही आपल्यासोबत काका, जो सरकारनं निर्णय घेतलेला पहिले तीन हेक्टरवर तुम्हाला भेटत होतं नुकसान भरपाई, आता दोन हेक्टरवर.
घाटा झाला शेतकऱ्याला. तीनच हेक्टर पाहिजे. सोयाबीनले भाव नाही, कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाहीत, काही नाही. का जसे तेलाचे भाव अवघे अवघं अवघं वाढेल आहे. आता शेतकऱ्यांना काय करा, नदीकाठची जमीन गेली आणि कोण देते भरपाई? पाच एकर, पाच एकरात काय होते, गळ्याचेच पैसे द्यायला लागतात. बाकीचे बाकीचं काय आहे मग त्या शेतकऱ्याचं? काही नाही.
काका, तुम्ही खूप जो अनुभवी जुने शेतकरी आहे, काय हा निर्णय तुमच्या चांगला चांगला निर्णय कसा वाटते?
खराब वाटून राहिला मला, खराब वाटून राहिला, चुकीचं आहे निरा.
काय काका, बोला बोला.
आबा नदीकाठचे जे शेती असते दहा पंधरा पंधरा एकर जर खरडून गेली तुमची, वाहून गेली, तर यायचं तीन हेक्टरवरून दोन हेक्टर, म्हणजे मग बाकीच्या याले तोंडाचे पाणी पुसले की नाही त्यांच्या शेतीवाल्याचे. ब अजून मग बरंचसं म्हटलं म्हणजे नुकसान केलं, नुकसान होते. मग आता याच्यापासून या कास हे श श आपल्या सरकारनं असं जर दोन हेक्टरपर्यंत जर मदत जर ठरवलं तर हे किती नुकसान होऊन राहिलं साऱ्या शेतकऱ्याचं याचं जनतेचं.
म्हणजे जे नाही नाही मला एक सांगा तुम्ही की नदीकाठची शेती आहे समजा, तर ते जर दहा एकर आहे, पाच एकर आहे आणि ते जर पूर्णच वाहून गेली तर?
काय नुकसान भरपूर होते, पण भेटत काहीच नाही. काय बाकीचं आणखीन अरे डुकरं आहेत, हरणं आहेत, ते रोई आहेत, याच्यापासून किती तकलीफ होऊन राहिली. रात्रंदिवस वावरात टोले घ्या लागतात आणि पीक काहीच हाती येत नाही. इकडे असं होते, तिकडे गेले की तसं होते. करावं तर काय का, दोन दोन नद्या आहेत काय. आणि हे बाकी पशुपक्षी हे यायचं तकलीफ वेगळीच, माणसाची तकलीफ मजूर भेटत नाही याचं वेगळं. पूर आला खळून गेले की याचं काहीच नाही भेटत. काय भेटणार आहे दोन हेक्टर, एक दोन हेक्टरनं.
तर शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत, अनेक आहेत. शेतकऱ्यांनी आता सांगितलं की पिकाला भाव नाही, जास्त झालं तर बाजारात पाहिजे तसा भाव मिळत नाही. आणि नदीकाठच्या शेतीचं तर फारच महत्त्वाचं आहे की जर पाच एकरच्या वर जर शेती असेल आणि ते जर पूर्ण नदीकाठची खरडून गेली किंवा वाहून गेली तर ते फक्त दोन हेक्टरवरच मिळेल. म्हणजे तो तो शेतकरी पूर्ण देशोधडीला लागेल. सोबतच वन्य प्राणी आहेत, त्यांनी केलेलं नुकसान, म्हणजे शेतकऱ्यांसमोर प्रश्न भरपूर आहेत. सरकार जे निर्णय घेते ते कोणत्या आधारावर घेते हाच प्रश्न या शेतकऱ्यांना पडलेला आहे. काही तर शेतकरी हे बोललेत की त्या ठिकाणी आता दोन अनुभवी आणखी नेते त्या ठिकाणी आले, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, तरीसुद्धा जर शेतकऱ्याची अशी हाल अपेष्टा किंवा अशी निर्णय जर शेतकऱ्याच्या विरोधात होत असतील तर नेमकं शेतकऱ्यांनी करावं का, हा संपूर्ण गंभीर प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून कळवा. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.